नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वर्षा सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पनवेल तालुका पोलीस ठाण्याने उभारले सूचना फलक. पनवेल तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत वर्षा सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून हद्दीत असलेल्या विविध ठिकाणच्या नदी, पात्रे, धरणे, कुंडे आदी ठिकाणी सूचना फलक उभारण्यात आले आहेत. पनवेल तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजानन घाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली हद्दीत सूचना फलक उभारण्यात आले असून या पोलीस ठाणे कार्यक्षेत्रातील पर्यटनाच्या ठिकाणी येणाऱ्या पर्यटकांना सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विविध सूचना देण्यात आल्या आहेत. यामध्ये पर्यटकांनी नदीपात्रात जाणे हे त्यांच्या जीवितास धोकादायक आहे. नदीपात्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठे व खोल डोह असल्याने ते समजून येत नाहीत. आपण आलेल्या परिसरात पाऊस नसला तरी माथेरान येथे पाऊस झाल्यास पाण्याच्या प्रवाहामध्ये अचानकपणे मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याने व ते लगेच समजून येत नसल्याने काही लोकांचा यापूर्वी सदर नदीपात्रात बुडून मृत्यू होऊन बऱ्याच दुर्घटना झालेल्या आहेत. त्यामुळे पर्यटकांनी त्याबाबत योग्य ती दक्षता घ्यावी. लहान मुले, स्त्रिया व ज्या लोकांना पोहता येत नाही अशा लोकांनी पाण्यात उतरू नये. गाढेश्वर धरणातून पनवेल शहरास पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत असतो. त्यामुळे सदर नदीपात्रात उतरून अगर कोणतेही पदार्थ अथवा वस्तू टाकून पाणी दूषित करू नये. सदर परिसरात अंमली पदार्थ, मद्य, दारू अथवा तत्सम मादक द्रव्य आणण्यास व पिण्यास सक्त मनाई आहे. सदर परिसरात अंमली पदार्थ, मद्य, दारू अथवा तत्सम मादक द्रव्य पदार्थ बाळगताना अगर पिताना कोणी आढळल्यास संबंधिताविरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदरचा परिसर हा घनदाट झाडाझुडपांचा डोंगराळ असून तेथील रस्ते अरुंद आहेत. त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास अग्निशमन वाहने, ॲम्ब्युलन्स यांना जाण्या येण्यासाठी रस्ता खुला राहावा यासाठी रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा तऱ्हेने रस्त्याच्या कडेला दुतर्फा चारचाकी व दुचाकी वाहने उभी करू नयेत. रहदारीस अडथळा निर्माण होईल अशा तऱ्हेने उभ्या करण्यात आलेल्या वाहन चालकांवर मोटार वाहन कायद्यानुसार कारवाई करण्यात येईल. सदर परिसरात मौजमजेसाठी व सहलीसाठी येणाऱ्या पर्यटकांनी वाहनांचा वेग मर्यादित ठेवावा. तसेच नशा करून वाहन चालवू नये असे आढळून आल्यास संबंधिताविरुद्ध प्रचलित कायद्यान्वये कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सदर परिसरातील वरीलप्रमाणे धोक्याच्या अनुषंगाने जनतेच्या जीविताची व सुरक्षेची जबाबदारी लक्षात घेऊन सदर परिसरात पावसाळी पर्यटकांना गाढेश्वर धरण, वारदोली धबधबा, मोरबे धरण, कुंडी धबधबा, अर्पिता फार्म हाऊसजवळ धबधबा, हरिग्राम नदीपात्र, धोदाणी नदीपात्र, चिंध्रण व मोहदर नदीपात्र, शांतिवन नदीपात्र, माची प्रबळ या ठिकाणी भेटी देण्यास भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 कलम 163 प्रमाणे प्रतिबंधित करण्यात आलेले आहे. स्थानिक रहिवासी व सुज्ञ नागरिकांना आवाहन करण्यात येते की वरीलप्रमाणे कृती करताना कोणी आढळून आल्यास पनवेल तालुका पोलीस ठाणे संपर्क 9819679100 तसेच डायल 112 या क्रमांकावर तात्काळ संपर्क साधून माहिती द्यावी, असे आवाहन पोलीस ठाण्यात करण्यात आले आहे. आवाज महामुंबईचा चॅनलसाठी संजय कदमसह तृप्ती भोईर, पनवेल.